नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी नेरूळच्या सेक्टर आठ मध्ये उभा आहे. सेक्टर आठ मधील विश्वज्योती अ, विश्वशांती जी सोसायटी आहे त्याचा पुनर्विकासाचा विषय चालू आहे. अ, त्याचा पूर्ण प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रमाणे ती प्रक्रिया पूर्ण अंतिमपर्यंत होत आलेली आहे. त्या संदर्भात काही आक्षेप येथीलच स्थानिक रहिवाशांनी घेतलेले होते आणि त्या आक्षेपाला उत्तर देण्यासाठी आज आपल्यासोबत कमिटीचे ज्या विश्वशांती कमिटी आहे त्याचे सदस्य जे आहेत, मेंबर आहे, ते आपल्यासोबत उपस्थित आहे. सर, अ, तुमचं मला प्रथमतः नाव सांगा आणि तुम्ही या सोसायटीमध्ये कोणत्या फ्लॅटमध्ये राहतात तो नंबर सांगावा आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जे आक्षेप घेतलेले आहेत तुमच्या सोसायटीमधल्या काही रहिवाशांनी, त्याविषयी तुमचं काय म्हणणे आहे? पुनर्विकास हा कळीचा मुद्दा आहे, सर्वांना माहिती आहे. आजच्या तारखेला याच्यामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी समोर येत असतात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे. तर तुमच्या विश्वशांती सोसायटीमध्ये खरंच शांती अ, शांतीमध्ये तुमच्या सोसायटीचा अ, पुनर्विकास होणार आहे की नाही?
पुनर्विकास हा नक्कीच होणार. जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत, माझं नाव रामचंद्र राठोड, मी या सोसायटीमध्ये गेली बारा वर्ष राहतोय. माझा फ्लॅट आहे इव्हन बावीस सी सिक्स. तर असं आहे की रिडेव्हलपमेंट करताना अडचणी येणार होतात, लोक करतात, पण आम्ही प्रत्येक गोष्ट मोजून मापून कायद्याच्या चौकटीत राहूनच ती पूर्ण केलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शक ठेवली की अगदी कुठलाही निर्णय घेण्या अगोदर प्रत्येक गोष्टीचं पत्रक त्या सगळ्यांच्या घरी जातं. घरी पाठवल्यानंतर लोकांची मतं मा- घेतली जातात आणि सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टी पण लोकांना विचारून केल्या जातात. प्रत्येक गोष्ट लोकांना जे डॉक्युमेंट बनवायचे, डीए बनवायचं आहे आपल्याला, जे काय अ, जे स्ट्रक्चरल ऑडिट केलं, हे चारशे पानांचं स्ट्रक्चरल ऑडिट माझ्याकडे आहे. हे रिपोर्ट सगळे सगळे रेडी आहेत आमच्याकडे, जे केलेले आहेत ते हे सगळे. आणि हे जे स्ट्रक्चरल ऑडिट असतं हे गव्हर्नमेंट जे आपल्या पालिकेचे जे ऑथोराईज त्यांना आहेत, आता अपॉइंट केलेले पॅनलचे लोक आहेत, त्यांना त्यांच्याकडून करून घेतलेले आहे. व्हीजेटीआयचा याला अप्रुव्हल आहे. ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जो डीए बनवला आहे तो डीए जो बाबता बनवला आहे तो सगळ्यांच्या घरी पाठवला होता आणि आणि तो त्या डीए पूर्ण केल्यानंतर मग सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये हे करण्यात आलेला आहे. प्रत्येक गोष्ट ही प्रोसिजर मध्ये केलेली आहे. आणि कुठल्या गोष्ट
आप बीच में आप बोलिए, आप बोलिए आपके बारे में। नहीं नहीं, आप बीच में क्यों आ रहे हो? बीच में मत आइए, आप बोलो, उधर से बोलो. हाँ.
तर असंच होतं की प्रत्येकाला जो एरिया दिलेला आहे तो कायद्याच्या चौकटीत बसूनच एरिया दिलेला आहे. एरियाचं मोजमाप कसं केलं जातं, एरियाचं मागं देण्या पाठीमागं काय आहे ते त्याचं अ, सर्व प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर तो एरिया ठरवलेला आहे. आणि तो एरिया सर्वांना वेळोवेळी लोकांना ते दाखवलेला आहे. इथे मिटिंग्स घेऊन सगळ्यांना तो फिजिबिलिटी रिपोर्ट दाखवलाय की आपल्याला चाळीस चाळीस एकवीस आणि सहाशे सातशे पंचवीस एवढाच एरिया का मिळतो हे सगळ्या लोकांना समजावून सांगितलेलं आहे. पण आता जे काही चार लोक आहेत, अं, विघ्न संतोषी लोक आहेत, जे वैयक्तिक फायद्यासाठी लोकांना वेठीस धरतात आणि लोकांचे अं, हे केलेलं आहे त्यांनी अं, लोकांना मिसगाईड करतायत कोणत्या गोष्टीमध्ये की आपण काय बोलतोय, पण कारण की कुठल्याही बाबतीचा कुठल्याही त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं प्रमाण नाहीये. जसं आम्ही छाती ठोकून सांगतो की आम्ही जे करतोय त्याचे कागदपत्र आमच्याकडे आणि कागदपत्राच्या आधारावर करतोय.
त्यांचं त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना स्क्वेअर फीट मध्ये त्यांचं कार्पेट आता एकशे ऐंशी नव्वदचा आहे, तो त्यांना मिळताना चारशे एक्केचाळीसचा मिळतो, तो पाचशेचा मिळावा. वरच्या लोकांना सातशेचा मिळतो, आठशे मिळतो एक मिळावा, कारण की एरिया मोठा आहे, दोन दोन एकरची जागा असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
हे तुमच्या सोसायटीच्या लोकांचं.
हा, तर त्यांचं जे म्हणणं आहे ना त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही किंवा नाही, पण ज्यावेळेस आपण टेंडर फ्लोट करतो, टेंडर फ्लोट करताना आपण बिल्डर्स कडनं आपण सगळ्या निविदा मागवल्या होत्या, त्यामध्ये एकही बिल्डर असा नाही आला जो आपल्याला पाचशे एरिया देऊ शकतो. जर असं कोणा देणारा बिल्डर होता तर त्याने त्यावेळेस टेंडर भरायला हवं होतं आणि त्याने त्याची फिजिबिलिटी दाखवायला होती किंवा मी देऊ शकतो, असं कोणताही बिल्डर आलेला नाहीये. आणि आजही त्यांना वाटत असेल कसं कोणाचं असेल त्यामध्ये तर बोलतो बोलावं.
आणि त्यांचं
आम्ही सर त्याच्यामध्ये ना ह्या त्यामुळे हे सगळं ऑलरेडी सांगितलेलं आहे लोकांना, हे सगळं समजावून सांगितलंय की तुम्ही ह्या गोष्टी घ्या. आणि त्यावेळेस सगळ्यांनी होकार दिला. जी मिटिंग झाली त्यापैकी दोनशे चार दहा घर आहेत, त्याविषयी एकशे अठ्याहत्तर लोकांनी आपली संमती दिली, स्टॅम्प पेपरवर त्यांचं कन्सेंट लिहून दिलेलं आहे. मग हे सगळं असताना आता विरोध करण्यामध्ये काय पॉईंट आहे? गेले पूर्ण एक वर्षभर ही प्रोसिजर चालली, तर प्रोसिजर मध्ये आम्ही काही हे केलेलं नाहीये. मग गेल्या आठ दिवसात पंधरा दिवसामध्ये असं काय झालं की तुम्हाला एवढंच करावं वाटतंय? म्हणजे तुमच्या कोणात तरी वैयक्तिक काहीतरी फायदा असल्याशिवाय बोलत नाहीये तुम्ही.
नाही, मला सांगा की यांचं असं म्हणणं होतं की मला सांगा की सॅम्पल फ्लॅट बिल्डरने दाखवला नाहीये, असं पण काही इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे जे विरोध करतात ते तुमच्या पुनर्विकासाला, त्याच्याविषयी तुमचं मत काय?
नाही, सॅम्पल फ्लॅट दाखवला नाही असं नाही, इथून बसेस भरून घेऊन त्यांनी सॅम्पल फ्लॅट दाखवलेला आहे. यांचं म्हणणं की इथं इथे सॅम्पल फ्लॅट बनवा आणि मग आम्हाला दाखवा. तर मला सांगा, कोणत्याही स्ट्रक्चर आपण करताय, कोणाशी कोणत्याशी बोलता, कोणताही बिल्डर तुम्हाला त्यांच्या जागेवर फ्लॅट बनवून दाखवतो आणि मग त्याचं अप्रुव्हल घेतो किंवा तो पसंतीच येतो. कुठलाही बिल्डर दाखवताना सॅम्पल फ्लॅट हा त्याचं जिथे कन्स्ट्रक्शन असेल तिथेच दाखवणार. तुमच्या आहे या जागेमध्ये तुम्हाला बिल्डिंग पूर्ण झाल्याशिवाय किंवा किंवा बिल्डिंगचं स्ट्रक्चर उभं झाल्याशिवाय सॅम्पल फ्लॅट कसा तयार होतात?
तुमचं तुमचं मला आता सांगा की तुमचं तुमचेच हे खूप वर्षापासून इथं लोक राहतात आहे, तुमचे शेजारी पाजारी आहेत, आज काही लोक विरोध करतात, तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही त्यांना काय कोऑपरेशनसाठी काय विनंती कराल, काय अपील कराल?
मी त्यांना एवढंच अपील करेल सगळ्यांना की ज्यांना कोणाला विरोध वाटतो ना त्यांनी त्यांच्या मान्य जरूर द्याव्यात. आरडाओरडा गोंधळ करण्याचे त्यांनी लेखी द्यावं, जे आपल्याला वाटेल. काय त्यांचं जसं घर तसं आमचंही घर आहे, आणि जर कोणाला एरिया वाढून मिळत असेल तर का नकोय? कमिटीला त्यांचा ह्या गोष्टीसाठी आमचा विरोध नाहीये, पण तुम्ही प्रोसिजर फॉलो करा ना. आज गोंधळ करून लोकांना बोलून लोकांविषयी वाईट बोलून किंवा त्यांची बदनामी करून पर्यायाने बदनामी आमची होते म्हणजे आपल्या सोसायटीची होते.
हे आता हे जे काही चाललेलं आहे हे सर्व पूर्ण बाकीचे लोक पण बघतात ना. मग असं हे करण्यापेक्षा तुमची म्हणणं द्या ना आम्हाला, तुमचे प्रत्येक म्हणणं द्या. आम्ही कमिटी मेंबर म्हणून जे जे काही जमण्यासारखं आहे, जे काही करण्यासारखं आहे ते करू, आम्ही तयार आहोत त्यासाठी.
अ, पुनर्विकासाचा जे प्रक्रिया तुम्ही म्हणता झालेली आहे, आता इथून पुढचं काय प्रक्रिया असेल? अ, म्हणजे काही लोकांमध्ये असा भीती होती की बाबा पाणी कट होईल, लाईट बिल लाईट कट होईल, तर त्यांना तुम्ही अ, म्हणजे कसा प्रकारे तुम्ही त्यांना सिक्युअर करतात करायचं अ, तुमची इच्छा आहे की बाबा ते पण ते सदस्य आहेत ना, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हे असं झालं की आपले स्ट्रक्चर ऑडिट झाल्यामुळे आपले जी बिल्डिंग्स आहेत हे सी वन कॅटेगरीमध्ये गेलेलं आहे आणि मागच्या काय घटना घडलेल्या आहेत, ज्या बिल्डिंगचे स्लॅब केलेले, बिल्डिंग्स पडलेल्या आहेत, त्या अनुषंगाने पालिकेने आपल्याला नोटीस दिलेला आहे. पण आम्ही पालिकेला विनंती करून एक स्टॅम्प पेपरचा बॉन्ड देऊन आम्ही त्यांना आम्ही एक स्वॅप केलं की आम्ही आमच्या म- याच्यावर राहतोय की आम्हाला थोडंसं एक्सटेन्शन मिळावं. पालिकेने आम्हाला एक्सटेन्शन की आम्हाला खाली करण्यात येणं सांगू नये असं आम्ही पालिकेला आमची जबाबदारी आम्ही त्यांना लिहून दिलेलं आहे स्टॅम्प पेपरवर. तर मला लोकांना एवढीच विनंती आहे सगळ्यांना की तुम्हाला प्रोसिजर फॉलो करूया आपण आणि पूर्ण करून आपण लवकरात लवकर रिडेव्हलपमेंटला जाऊया.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे विश्व शांती सोसायटी जी आहे नेरुळ सेक्टर आठ मधली, तर त्याच्या जे कमिटी मेंबर होते त्यांनी ह्या विश्वशांती सोसायटीच्या पुनर्विकासाबद्दल आपली भूमिका मांडलेली आहे. काहींचा विरोध त्यांच्या सदस्य रहिवाशांचा सदस्य विरोध आहे, त्यांनीही येऊन त्यांच्या लेखी मांडणी करावी, त्यांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह आउट केले जाईल. अचानकपणे उद्भवलेला हा विषय आहे पुनर्विकासाला विरोधाचा, तर ते विरोध करून किंवा गोंधळ होऊन कोणतीही प्रश्न सुटणार नाही असं त्यांचं मत आहे. तर अशी अपेक्षा धरूयात की विश्वशांती जी सोसायटी आहे त्याचा पुनर्विकास हा खरंच शांततेमध्ये होईल अशी अपेक्षा बाळगून इथं थांबूया. धन्यवाद.